शुभ सकाळ सर्वांना, कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा नवीन माझ्या व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर बरे आहात ना? मी पण बरी आहे. आणि आरोही गेली आहे हॉस्पिटलमध्ये. काल सायंकाळला म्हणजे दुपारलाच फोन केली होती आरोहीच्या पप्पाला, म्हणजे पडली तर नाही का, तर त्यांनी आल्यावर दोन तीन वाजता आले, तर त्यांनी दवाखान्यात नेला आणि सायंकाळी आले तर पट्टी लावून हाताला, तर हात फ्रॅक्चर झाला म्हणत होते डॉक्टर. तर आणखी बोलवला होता आज दवाखान्यामध्ये, तर आज नेला आणखी. त्यांनी सकाळीच दवाखान्यात गेलेले आहेत नागपूरला, याचेच आहेत आता. आता अर्धा तास झालेला आहे ते गेलेले आहेत दवाखान्यात. आणि माझा स्वयंपाक व्हायचा, भात मांडली आहे गॅसवरती. अगोदर नाश्ता करून दिली आरोहीला चायपोळीचा, ते चायपोळी नाश्ता करतेतच. आणि बनवणार आहे ढेमसाची भाजी, बघू शकता. आणि हे टमाटर कांदे चिरून घेतलेले आहे आणि लसूण चिरून घेते. आणि राम ते खेळून राहील. राम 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 बघा तो कसा करून राहिला, खेळून राहिलेला आहे. टोपलीला पाय मारता. हाय करून दे, हाय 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 असं का म्हण. कुठे गेला? तर ढेमसाची भाजी करून घेते. अगोदर हे लसूण चिरून घेते, मग वाटते पाट्यावरती. तर आरोही याचे काल म्हणजे राहतच नव्हती, रडत होती, हात सुजलंय तर. तर माहीत नाही आता आल्यानंतर डॉक्टर काय असं म्हणजे डॉक्टर काय सांगतात ते त्यांना. लागून जाईल ना. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. जे नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा. आहे ना? हा करून राहील नाही असं करून राहिला तो, पसरलेला आहे पूर्ण करलेला व्यवस्थित दिवाण करायचे. मग अशी केली होती. काय झाला? देऊ दे, खायचं नसते, गंदा आहे गंदा. इथे मी घेतले गोंडमेचा पाला, टमाटर आणि कांदे चिरून घेतलेले आणि कुकरमध्येच बनवणार आहे ढेमसाची भाजी. आणि इथं जिरा आणि लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर हे आणून दिले काकून, तर ठेवून देते गुड्डनसाठी, गुड्डन आल्यानंतर खाईल. आणि घेतली आहे चण्याची डाळ भिजू घातलेली आहे. आता इथे टाकून देते जिरा मोहरी. इथं घेतलेली आहे मोहरी, मोहरी टाकून देते आणि जिरा आणि गोडम्याचा पाला टाकून घेते. बापू जाऊ नाही बाहेर. ते झाले, ते तडतडली आहे छान मस्तपैकी तेलामध्ये. आता कांदे चिरून घेतले आहेत, कांदे टाकून बापू जाऊ नाही. बघू शकता राम तिथं बसले दरवाजात, बनवून राहिली भाजी. आता याच्यामध्ये टाकते मी जिरा आणि लसूणची पेस्ट. गमून नाही राहिले का रामले? हो, कुठे पाटरू पाटरू ना. टमाटर चिरलेले टाकून घेतो याच्यामध्ये. आता टाकते इथं हळद, हळद, धने पावडर आणि थोडंसं गरम मसाला. जाऊ नाही राम ये. गरम मसाला आणि तिखट मीठ, थोडंसं तिखट आणि मीठ. लागून नाही राम. आणि थोडं मीठ. सांडते सांडते सांडते. आता हे चण्याची डाळ भिजू घातलेली होती, तर याच्यामध्ये टाकून घेऊ. काय झालं? आता दोन तीन मिनिटं चण्याची डाळ शिजलेली आहे तिखट मिठामध्ये. आता हे ढेमसे टाकून बघू आपण. हॅलो, तसं करते का? हॅलो, कुठे आहे मोबाईल? अभी पाडू नाही. ठीक आहे, हॅलो कर. हॅलो, कुठं आहे पप्पा तुम्ही? दवाखान्यामध्ये. हा, रामसोबत बोला, बोला रामसोबत. तोंडात नाही टाकायचं, गंध नाही का तू? पुन्हा डबे फेकून ठेवला. नुसती मी किती पण व्यवस्थित लावा, किती पण व्यवस्थित लावले तरी पण हा नाही का राम फेकूनच ठेवते डबे खाली. पा असं करून ठेवले, व्यवस्थित लावलेलं काढून ठेवते खाली. फेकायचं नाही मोबाईल.
फेकू नाही. बघू शकता त्याच्यात पाणी टाकायचं राहिला. मी कुकरमध्येच मांडली भाजी, कारण की डाळ थोडी उशिराच भिजू घातली होती, अर्धा तासच झाला होता, तर मी काही गंजामध्ये केली नाही. हे घसरते लवकर कुकर याच्यावरून. तर याच्यामध्ये आता पाणी टाकून घेते मी. ते जे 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 आमच्या आंघोळीची व्हायची आहे ना, आंघोळीची व्हायची आहे. हाय करून दे, हाय हाय बाय बाय. आरोही याचीच आहे, गुड्डन यायचे आहे ना, गुड्डन गुड्डनची वाट बघून राहिली हो ना, गमून नाही राहिला रामले हो ना. गुड्डन नाही ना तर त्याला गरम नाही हो ना, एक एकटा त्याला वाटत असेल हो ना मग. हो मारायची नाही हो हो. बाय बाय करून दे, बाय बाय बाय. पुन्हा भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये आरोहीसोबत हो ना. ती आजीच आहे ना आरोही, माहीत नाही किती वेळ लागते कारण की गर्दी पण राहते हॉस्पिटलमध्ये. तर बाय बाय.